साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय अंत्रोळी येथे कैलासवासी नानासाहेब अंत्रोळीकर यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली. अंत्रोळी प्रतिनिधी. साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय येथे 11 जानेवारी रोजी कैलासवासी नानासाहेब अंत्रोळीकर यांच्या 18व्या पुण्यतिथीनिमित्त आदरांजली कार्यक्रम संपन्न झाला. साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळ अंत्रोळी या संस्थेचे अध्यक्ष आनंद कुमार अंत्रोळीकर, पोलीस अधिकारी सुरवसे, संस्थेचे संचालक मजनुद्दीन पठाण, सिद्धू बंडगर व गावातील ज्येष्ठ नागरिक नानाप्पा करपे, कांतीलाल बेलदार यांची प्रमुख उपस्थिती होती. थोर समाजसुधारक ही उपाधी उपस्थित साने गुरुजी शिक्षण संस्था, साने गुरुजी विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय पालक, ग्रामस्थ, प्रशालेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीमध्ये कैलासवासी नानासाहेब अंतोळीकरांना थोर समाजसुधारक ही उपाधी कैलासवासी नानासाहेब अंतोळीकरांच्या सामाजिक, शैक्षणिक, शेती विकास व त्याचबरोबर देशातील थोर समाजसुधारक, महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक यांच्या विचाराप्रमाणेच त्यांचे ही कार्य होते. यामुळे कैलासवासी नानासाहेब अंतोळीकरांना थोर समाजसुधारकांची उपाधी देण्यात आली. गावाच्या सर्वांगीण विकास करत असताना आपल्या गावातील जातीयता, धार्मिकता नष्ट करण्यासाठी रात्रंदिवस कष्ट करून गावामध्ये समतामूलक समाज निर्माण करण्यामध्ये कैलासवासी नानासाहेब अंतोळेकर यांच्या अनमोल कार्याबद्दल ही उपाधी देण्यात आली. प्रथमतः कैलासवासी नानासाहेब अंतोळेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी कैलासवासी नानासाहेब अंतोळेकर यांचे सामाजिक, शैक्षणिक, शेतीच्या विकासाचे कार्य इत्यादी अनेक विषयावर विचार व्यक्त केले. तसेच संस्थेचे संचालक मजनुद्दीन पठाण काका यांनीही कैलासवासी नानासाहेब अंतोळेकरांचे सर्वांगीण कार्य आपल्या मनोगतातून सांगितले. यानंतर प्रशालेचे मुख्याध्यापक, शिक्षक यांनीही नानासाहेबांचे जीवन कार्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाचे गावातील पालक, ग्रामस्थ व प्रशालेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.